हॅलो हाय फ्रेंड्स, आज आम्ही नाशिकमधील पेरूची वाडी या ठिकाणी चाललो आहोत. हे मखमलाबादकडे आहे.
हाय. त्या सोन्याला उभं कर.
पेरूच्या वाडीला जाताना तुम्हाला मामाचा मळा पण लागतो, तर तुम्ही तिथे पण एन्जॉय करू शकता. आणि आम्ही पोहोचलो पेरूची वाडी या
झाडं पण बघू आपण. हे बघा किती सुंदर असे झाड आहेत.
म्हणजेच फ्लावर प्लांट्स.
मोगरे. हम्म. खाली बघ तू, खाली बघ, खाली बघ.
एंट्री होताच मध्यभागी लागते पारंपरिक पद्धतीने लावलेली तुळस.
हो ना. मी तर थांबते, स्टॉल बघून खाली. हम्म. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे स्टॉल आहेत. जिथे तिथे पेरूचे झाड, पेरूचा आचार. त्या ठिकाणाहून आलेल्या ट्रिप पण आहे तिथं. हे बघा आमचं बाळ, गुणी बाळ आहे फार. एका साईडने हा.
आम्ही आता पेरूच्या वाडीमध्येच एक एक स्पॉट फिरून घेतो.
चल ना, चल ना.
तर आम्ही आता वरती जातो. वरती वेगवेगळे स्टॉल आहेत म्हणून.
हे बघा इथे Reva organic skin care and made वेगवेगळे स्टॉल आहे. ए बाळा, खूप सुंदर मुलांना एंटरटेनमेंटसाठी खूप सुंदर अशी प्लेस आहे ही. मोठ्यांपासून तर लहानांपर्यंत सगळेच एन्जॉय करून घेता.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको.
तुम्ही इथे बघू शकता, बोटिंगची पण सुविधा केलेली आहे. साईडला पक्ष्यांची वाडी आहे. तुम्ही तिथे बोटिंगची पण सुविधा केलेली आहे. साईडला पक्ष्यांची वाडी आहे. तुम्ही तिथे पक्षी पण बघू शकता वेगवेगळे.
बघून कोणकोणते फ्लेवर बघू शकता इथे. तिथून फिरून जावं लागेल. तुम्ही बघू शकता, दुरून येणाऱ्या पेरूच्या वाडीला भेट देणाऱ्या माणसांसाठी भाजीपाला पण अवेलेबल केला आहे. फुल टू लहान मुलांना एंटरटेनमेंट इथं तुम्हाला दिसायला भेटेल. वेगवेगळे याचे पिकल्स, घरगुती बनवलेले लोणचे आहेत. चल. येऊन असं वाटतं की जाण्याचं मनच होत नाही. त्यांचं हे करते. फेमस अशी पेरूची आईस्क्रीम आहे. खूप सुंदर लागते खायला, खूप चविष्ट आहे. फ्रेंड्स, आज आम्ही पेरूच्या वाडी येथे आलो आहोत. हे ठिकाण नाशिकमध्ये आहे. तुम्हीही नक्की भेट द्या. पेरूची वाडी ठिकाण मुलांसाठी, लहान मुलांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी पण खूप एंटरटेनमेंट ठिकाण आहे. इथं सर्व गोष्टींचा आनंद मोठ्यांपासून लहानही घेऊ शकता. तुम्ही बघाच एकदा आणि नक्की भेट द्या.